नमस्कार, आपले सर्वांचे Kolhapuri Tadkaमध्ये स्वागत आहे. मालवणी मसाला कसा करायचा हे बघणार आहोत. 3 किलोचा, 3.5 किलोचा Masala बनवणार आहे. ही बेडगी मिरची घेतले अर्धा किलो, ही काश्मीरी मिरची घेतली 2 किलो आणि ही पांढरी मिरची म्हणजे गुंटूर मिरची ही घेतले 1 किलो. असे हे 3.5 किलो मिरची आहे. मी देठ काढून ही चांगली उन्हामध्ये कडकडीत सुकवून घेतले. अशी ही सुकवून घ्यायची चांगली. हे बघा अशी मोडते. मला खडा Masala हे प्रमाणमध्ये सांगते. धने घेतलेत हे 600 ग्रॅम, मिरी घेतलेत अर्धा किलो, बडीशेप घेतले पाव किलो, खसखस घेतले पाव किलो, लवंग घेतले 120 ग्रॅम, दालचिनी घेतले 120 ग्रॅम, फूल घेतले 30 ग्रॅम, चक्री फूल घेतले 30 ग्रॅम, मसाले वेलची घेतलेली आहे 50 ग्रॅम, दगडफूल घेतलेला आहे 50 ग्रॅम, तेजपत्ता घेतलेला आहे 30 ग्रॅम, शाही जिरं घेतलेले आहे 30 ग्रॅम, जायफळ घेतलेले आहे 4 नग, जावित्री घेतलेला आहे, जायपत्री घेतलेले आहे 30 ग्रॅम, त्रिफळ घेतलेले आहे 30 ग्रॅम, नाकेश्वर घेतलेले आहे 30 ग्रॅम, कबाब चिनी घेतलेले आहे 30 ग्रॅम, हिंग घेतलेला आहे 30 ग्रॅम, मेथी घेतलेले आहे 30 ग्रॅम, राई घेतलेले आहे 30 ग्रॅम, मेथी घेतलेले आहे 100 ग्रॅम, राई घेतलेली आहे 100 ग्रॅम, सुंठ घेतलेली आहे 100 ग्रॅम, हिरवी वेलची घेतलेली आहे 30 ग्रॅम. हा सर्व Masala खडा Masala हा झालेला आहे. कढई गरम करत ठेवले. आता धना भाजून घेऊया. थोडे थोडे धने भाजायचे. मीडियम गॅस ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही, नाही तर करपते. हे बघा धने हे भाजलेले आहेत, हे असे भाजायचे. आता हे काढून घेऊया आणि बाकीचे असेच भाजून घेऊया. धने सर्व भाजून झालेत. आता मिरी भाजून घेऊया. हे बघा मिरी भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. आता बडीशेप भाजून घेऊया.
लवंग भाजून घेऊया. सर्व Masala असाच भाजायचा. तुम्हाला आता हा थोडाच Masala भाजत्याला दाखवते, कारण हे व्हिडिओ मोठा होणार, तर बाकीचाही सर्व असाच भाजून घ्यायचा. आता मिरच्या भाजून घेऊया. टोप ठेवलेला आहे, त्याच्यात मिरच्या मी थोड्या टाकलेत. थोडं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं, म्हणजे खाट उठते म्हणून तेल लावायचं. हे बघा, हे असं हलवत भाजायच्या, करपायच्या नाहीत, मिडियम गॅस ठेवायचा. हे बघा, आता ह्या मिरच्या भाजून झालेत, काढून घेऊया आणि बाकीच्याही अशाच भाजून घेऊया. हे बघा, सर्व ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. हे आता थंड करण्यासाठी ठेवलेत. हा खडा Masala पण सर्व भाजून झालेला आहे, हा पण थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. हा थंड झाल्यानंतर मग पिशवीमध्ये भरायचं आणि डंकामध्ये हे चेचून घ्यायचं, गिरणीमध्ये न्यायचं नाही. डंकामधला Masala हा चेचलेला चांगला असतो. आणि ही मिरची गुंटूर आहे ना, याला पांढरी म्हणतात, ही कमी तिखट. मला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर गुंटूर मिरची अर्धा किलो आणि लवंगी मिरची अर्धा किलो ही घ्या, आणि ही कलरसाठी असते. हे बघा, डंकावरून हा Masala चेचून आणलेला आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, किती मस्त बारीक हा चेचून आणला. आणि हा Masala बरणीत असं चिनीमाती, हा Masala चिनीमातीच्या बरणीतच भरायचा, नाही तर काचेच्या बरणीत. आणि Masala ह्याच्यामध्ये भरला ना की वरती खडा ठेवायचा, म्हणजे मसाल्याला काही होत नाही, चांगला तसाचा तसा वर्षभर राहतो. हे बघा, तुम्ही Masala असा बनवून बघा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला जर Masala आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.